काल अ, सर्वप्रथम तर तुमच्या सर्वांच्या पत्रकाराच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी अ, आम्ही सर्व हिंगोली जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधव बीड येथे झालेल्या हत्येचा जाहीर निषेध करतो आणि या हत्येच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आहे. परंतु काल जी परभणीमध्ये जे अ, मोर्चा करण्यात आला की स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून आणि त्यांच्या आरोपीला अ, कडक शिक्षा मिळावा म्हणून लोक भावनिक होऊन त्या ठिकाणी मोर्चामध्ये आले. मोर्चामध्ये भावनिक होऊन आल्याच्या नंतर तुम्ही मागणी करा की बाबा आरोपींना शिक्षा द्या, फाशी द्या, काय मागणी करायची ती करा, आम्ही सगळे सोबत आहेत. परंतु त्या मागून तुम्ही आमच्या ओबीसीचे नेते महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर धनंजय मुंडे साहेबांना हे मनोज जरांगे डायरेक्ट म्हणतात की हे हरामखोर मुंड्या, मी तुझ्या घरात येऊन तुला मारतो. अरे ही कुठली भाषा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालणारा हा देश आहे, या देशामध्ये संविधान आहे आणि एका कॅबिनेट मिनिस्टरला जर एखादा व्यक्ती अशा शिव्या देत असेल तर त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने गुन्हा दाखल करायलाच पाहिजे. आणि या ठिकाणी आम्ही हिंगोली शहर पोलीस स्टेशन तमाम हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वाचे ओबीसी समाजाचे त्या ठिकाणी का पदाधिकारी या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी आणि त्यांच्यावर तक्रार दाखल करण्यासाठी आलेलो आहे. लवकरात लवकर त्यांनी त्याच्यावर तक्रार दाखल करून त्याच्यावर गुन्हा नोंद करावा. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांना कळकळीची विनंती आमच्या ओबीसींची की अशा चेतावणी भाषणांना तुम्ही बंद करा. महाराष्ट्रात जर असे चेतावणीचे भाषणं झाले तर दोन समाजामध्ये नक्कीच लवकरात लवकर भांडणं होण्याशिवाय मार्ग नाही आणि महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्र चांगला चालू द्या. आपल्या तुमच्या सोबतच्या सहकारी मनीष मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टरवर जर अशा घाणघाण शव्यामध्ये जर हा व्यक्ती बोलत असेल ज्याचं नॉलेज झिरो आहे तर त्या व्यक्तीवर नक्कीच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि या सगटच मी माझ्या महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील सर्व लोकांना कळकळीची विनंती करतो, मित्रांनो आज हे लोक आपल्या मंत्र्यांना घरात घुसून मारण्याची भाषा करतात. बांधवांनो बाहेर निघा, आम्ही जसं आज निघलो बाहेर निघा मित्रांनो. आज जर तुम्ही बाहेर नाही निघले तर तुम्हाला महाराष्ट्रात हे उद्याच्या महाराष्ट्रात हे तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. यांची एवढी दहशत आम्ही सहन करू शकत नाही. आम्ही काबाड कष्ट करणारे माणसं आहेत, तुम्ही आम्हाला घरात घुसून जर मारत असाल तर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
परंतु तुम्ही तशी रीतसर इथं तक्रार दिली विचारात
त्या ठिकाणी स तक्रार घेऊनच या ठिकाणी रितसर या ठिकाणी आलेलो आहे. या तक्रारीवर आमच्या सर्व ओबीसी समाज बांधवाच्या पदाधिकाऱ्यांच्या सहाय्य आहेत.
तर तुम्ही इथे जे ठाण्याचे अंमलदार असतील किंवा ठाणेदार त्यांना भेटले तर त्यांना भेट झाली आहे का त्यांची?
त्यांची भेट का नाही घेतली?
काय
आम्ही आमचं दुर्दैव बघा किती आहे की महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या घटना घडतायत आणि आज पोलिसांना कालच मी त्यांच्या साहेबांना बोललो होतो की आम्ही अशा पद्धतीची बैठक करणार आहेत आणि त्या बैठकीच्या नंतर आम्ही दाख गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला येणार आहेत. पण तरी सुद्धा आमचं दुर्दैव असं आहे की सुद्धा पी I सुद्धा साहेब या ठिकाणी उपलब्ध नाही. ही आमची दुर्दैवी बाब आहे.
तुम्हाला काय आता काय म्हणालेत मग ते?
आता आता आमच्या तुमची बाईट चालू असतानाच निरोप आला की त्यांचे जे जमादार आहेत पोलीसचे त्यांच्याकडे तुम्ही तक्रार दाखल करा म्हणून त्यांनी आता शब्द दिलेला आहे.
पोलीस प्रशासन काय म्हणाले?
आता बघू तुमच्या समोरच की आम्ही त्या ठिकाणी तक्रार दाखल करणार आहेत.